ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाली गावच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध शाळेच्या अमृत महोत्सवी सोहळ्यात नेत्रा ठाकूर यांची ग्रामस्थांना ग्वाही. वेळणेश्वर ही माझी कर्मभूमी असली तरी पालीगाव हे माझं माहेर आहे. मी राजकारणात सुरुवातीला आल्यावर प्रथमच वेळणेश्वर गटातील पालीगावामध्ये विकासाची स्वप्ने पाहिली होती. यानंतर या गटाची जिल्हा परिषद सदस्य झाल्यावर येथे पाली गावासाठी व तेथील शाळेसाठी जी कामे आम्ही केली ती आजही येथील ग्रामस्थ विसरलेले नसून मरावे परी कीर्तिरूपे उरावे ही म्हण येथे सार्थ ठरली आहे, असे गौरवोद्गार काढून पाली गावच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध आहे अशी ग्वाही माजी जिल्हा परिषद सदस्या सौ नेत्रा ठाकूर यांनी दिली.
गुहागर तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा पाली नंबर एकचा अमृत महोत्सव सोहळा रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात नेत्रा ठाकूर यांनी पालीगावच्या विकासासाठी व येथील शाळेच्या वर्गखोल्यांसाठी कशा पद्धतीनं निधी दिला याची आठवण करून दिली. या कार्यक्रमाला माजी पंचायत समिती सभापती विलास वाघे, चिपळूण तालुका भाजपा अध्यक्ष बंडू थरवल, पाली सरपंच अरुण पेजले, उपसरपंच गौतम गमरे, अमृत महोत्सव समिती अध्यक्ष नंदकुमार नलावडे, उपाध्यक्ष मंगेश गुजर, खजिनदार शिवराम पेजले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रशांत नलवडे, मुख्याध्यापक सुनील गुडेकर, अमृत महोत्सव समिती श्री पालेश्वर ग्रामविकास मंडळ मुंबई, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा पाली नंबर एकचे शिक्षक, समस्त पाली ग्रामस्थ व महिला मंडळ आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.